दानापूर येथे बाळासाहेब आंबेडकर क्रिकेट चषक सामन्यांचे बक्षीस वितरण संपन्न. तेल्हारा तालुक्यातील दानापूर येथे संघर्ष क्रिकेट क्लब तथा वंचित बहुजन आघाडी दानापूर यांच्या वतीने बाळासाहेब आंबेडकर चषक भव्य टेनिस बॉल क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रथम पारितोषिक 31,111 रुपये ॲडव्होकेट संतोष रहाटे, ओबीसी नेते व पुष्पाताई इंगळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष व द्वितीय पारितोषिक 21,111 रुपये सुनील इंगळे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती तेल्हारा व आम्रपाली गवारगुरू, सभापती, पंचायत समिती तेल्हारा, भगवान हागे, उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी तेल्हारा तालुका. तर तृतीय बक्षीस 11,111 रुपये सपनाताई वाकोडे, सरपंच, ग्रामपंचायत दानापूर व मॅन ऑफ the series Vinod Virghat, राज्यकर अधिकारी, मुंबई यांच्याकडून देण्यात आले. तसेच वैयक्तिक बक्षीस सुद्धा देण्यात आले. प्रत्येक बक्षीसदात्यांच्या हस्ते बक्षीस वितरण स्वतःच्या उपस्थितीत करण्यात आले. प्रथम पारितोषिक आझाद क्रिकेट क्लब सोनाळा यांनी पटकाविले. द्वितीय पारितोषिक स्पीड क्रिकेट क्लब हिवरखेड, तृतीय पारितोषिक सिंग is king Nimkhedi हे बक्षिसाचे मानकरी ठरले. यावेळी बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकाश वाकोडे हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये युवा नेतृत्व सुजातदादा आंबेडकर, प्रमोद देंडवे, मिलिंद इंगळे, ॲडव्होकेट संतोष रहाटे, पुष्पाताई इंगळे, आम्रपालीताई खंडारे, समाज कल्याण सभापती अशोक दारोकार, सपनाताई वाकोडे, झिया शाह, संदीप गवई यांच्यासह ग्रामस्थ व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता भगवान हागे, दानापूर.
सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. इथे उपस्थित सगळे माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, माझे बंधू आणि या क्रिकेट सामन्यांमध्ये भाग घेणारे सर्व कॅप्टन, त्यांच्या टीम, सर्व खेळाडू आणि तसेच या कार्यक्रमाचे आयोजन करणारी लोक, क्रिकेट टुर्नामेंट घडवून आणणारी लोक, सपोर्टचा स्टाफ, अंपायर लोक, तुम्हा सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, अस्सलाम अलैकुम, जय भीम. सर्वात प्रथम आज या क्रिकेट सामन्याचं आयोजन करणाऱ्या सर्व टीमचं मनापासून आभार करतो आणि कौतुक पण करतो, कारण त्यांनी इतक्या चांगल्या सामन्यांचं आपल्या गावामध्ये आयोजन केलं होतं आणि इकडे इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांनी प्रतिसाद दिला. इकडच्या तरुणांना एक खेळायची संधी मिळाली. खूप जास्त टीम्सनी ह्या सामन्यांमध्ये सहभाग घेतला होता आणि एक अशी उत्कृष्ट क्रिकेट टुर्नामेंट आपण पार पाडली, त्याच्याबद्दल एकदा आयोजकांसाठी जोरदार टाळ्यांचा गडगडाट होऊन जातो.
आणि मला आयोजकांचं कौतुक करावंसं ह्याच्यासाठी वाटतं की क्रीडा, खेळ, व्यायाम हा बऱ्याचशा ठिकाणी ग्रामीण भागातल्या आपल्या युवकांपर्यंत कधी पोहोचतच नाही. जर आपण शहरामध्ये बघितलं तर शहरामध्ये 24 तास चालणाऱ्या जिम मिळतात, ग्राउंड असतात, विद्यालय झालं, शाळा झाले, त्यांचे ग्राउंड उपलब्ध होतात, मैदान उपलब्ध होतात, महानगरपालिकेची मैदान उपलब्ध होतात. तसंच आता नवीन प्रकार आला, आपण सगळ्यांनी बघितलं असेल, टर्फ नावाचा, माहिती आपल्याला, कार्पेट, आर्टिफिशियल कार्पेटचं ते गवत टाकतात, प्लास्टिकचं गवत टाकतात, वरती लाईट लावतात, बाजूनी पिंजरा बांधतात आणि पोरांना तिकडे 24 तास खेळायला एक सुविधा उपलब्ध होऊन जाते. आणि हेच सगळे जे सुविधा असतात आणि खास करून क्रीडाच्या ज्या सुविधा असतात त्या शहरातल्या युवकांना, शहरात राहणाऱ्या लोकांना ज्या महत्वाच्या पद्धतीने मिळत राहतात, त्याच सुविधा, तीच संधी आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना, गावात खेड्यात राहणाऱ्या, गावात पाड्यात राहणाऱ्या लोकांना ती संधी उपलब्ध व्हावी याच्यासाठी या क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलं होतं. म्हणून मी इकडे आयोजकांचं खूप खूप आभार मानतो आणि त्यांना खूप खूप कौतुक करतो. आणि याच पद्धतीने आपण सर्व पुढे काम करूयात, वाटचाल करूयात असं मी मानतो की शहरी भागातल्या युवकांना ज्या संध्या उपलब्ध होतात, शहरी भागातल्या युवकांना ज्या जिमच्या फॅसिलिटीज असेल, व्यायामशाळांच्या ज्या सुविधा असतील, तसंच क्रीडाचे मैदान असतील, पटांगणं असतील, ती ज्या पद्धतीने उपलब्ध होतात त्याचाच प्रयत्न वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ग्रामीण भागातल्या युवकांना मिळेल. ग्रामीण भागातल्या युवका कोणत्याही पद्धतीने क्रीडापासून, व्यायामापासून, खेळापासून वंचित राहणार नाही याची पूर्ण काळजी वंचित बहुजन आघाडी येत्या काळामध्ये घेईल, एवढं मी आपल्या सर्वांसमोर म्हणतो. तसंच आतापर्यंत वंचित बहुजन आघाडीकडनं 72 जिम आणि व्यायामशाळांचं उद्घाटन हे जिल्हा परिषदेच्या मार्फत झालंय आणि सगळे झाले ग्रामीण भागामध्ये. आणि याच्या मागे आमचा एकच उद्दिष्ट होता की पोलीस भरतीच्या परीक्षा असतील, आर्मीच्या परीक्षा असतील, मिलिटरीची ट्रेनिंग असेल, वन खात्याची परीक्षा असेल, फॉरेस्टची असेल, अग्निदलाची असेल, त्याच्या कोणत्याही परीक्षेमध्ये आणि एंट्रन्समध्ये जी फिजिकल ट्रेनिंग होते त्याच्यामध्ये ग्रामीण भागातली पोरं कोणत्याही परिस्थितीमध्ये मागे नाही पडू याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीने या व्यायामशाळाचं उद्घाटन केलं होतं. आणि मी आपल्या सर्वांसमोर आश्वासन देतो उभं राहून की जेव्हा बाळासाहेब आंबेडकर अकोल्याचे खासदार म्हणून निवडून येतील तेव्हा खासदार निधीतनं ग्रामीण भागांमध्ये व्यायामशाळा, क्रीडा आणि अशा पद्धतीच्या स्पर्धा, ते फुटबॉलच्या असो, हॉकीच्या असो, क्रिकेटच्या असो, कबड्डीच्या असो किंवा कोणत्याही खेळाच्या असो, त्याचं जास्तीत जास्त आयोजन आणि ग्रामीण भागातल्या युवकांना खेळाची, क्रीडाची आणि व्यायामाची सगळ्या सुविधा उपलब्ध होऊन देतील, हे मी तुमच्या समोर उभं राहून आज इकडे आश्वासन देतो. आणि एवढंच म्हणता म्हणता मला एक शेवटचा मुद्दा आपल्या सर्वांसमोर मांडायचा होता की इथे खूप जास्त संख्येमध्ये महिला आणि युवक उपलब्ध आहेत. तर मला नुसतं एवढंच एक म्हणायचं होतं की गेल्या एका महिन्यामध्ये 1.5-1.5 कोटीचे सभागृह आपण महिलांच्या रोजगारासाठी सुरू केली आहे जिल्हा परिषदेच्या मार्फत. एक हातगावमध्ये सुरू केलंय आणि दुसरं महानमध्ये सुरू केलंय. हे आपण ह्याच्यासाठीच सुरू केलंय की तिकडे महिला आपल्या जातील, ट्रेनिंग घेतील, शिक्षण घेतील आणि एक रोजगार निर्मितीचं ट्रेनिंग आणि शिक्षण घेऊन त्या स्वतःचं काम करू शकतील, स्वतःचा रोजगार मिळवू शकतील आणि स्वतःचं घर चालवू शकतील आणि पोट भरू शकतील. त्याचं काम वंचित बहुजन आघाडीने केलंय. आणि येत्या काळामध्ये अशाच प्रकारचे सभागृह शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी युवकांच्या रोजगाराचं ट्रेनिंग घेण्यासाठी आणि युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या शिक्षणासाठी वंचित बहुजन आघाडी लवकरात लवकर सुरू करेल, एवढं मी म्हणतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
त्यानंतर बक्षीस वितरणाचे संचालन राहुल वाकोडे हे करतील असे मी त्यांना विनंती करतो. परशुराम विरगट मंचकार येथील असे मी त्यांना विनंती करतो.